नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जियो हजारों साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Kriyansh, happy birthday to you.
पहिला वाढदिवस. मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने, आदरणीय बबनदादांच्या वतीने क्रियांशचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं आनंदाचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एवढ्या लवकर आता जास्त चॉकलेट देऊ नका त्याला, चॉकलेटपेक्षा पुस्तकं भेट दिली पाहिजे, म्हणजे हळूहळू पुस्तकांची आवड निर्माण होईल आणि उद्याची पिढी घडेल अशी पाहुण्यांनाही विनंती करतो की पुढच्या वाढदिवसाला जाताना आता म्हणजे शून्य वयापासून म्हणजे एक महिन्याच्या मुलालाही पुस्तकं मिळतात, त्यामुळे तशी पुस्तकं भेट देता आली तर ती द्या, म्हणजे नक्कीच त्याचा फायदा पुढच्या पिढीला पिढी घडण्याला होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि घोडके कुटुंबाला आज हा इतका मोठा सोहळा आपण केलात, त्या सोहळ्यानिमित्त संपूर्ण कुटुंबाला आमच्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तोच विषय झाला.
आपल्या सर्वांचे सहकारी आणि आमचे जावाई लक्ष्मणराव घोडके यांच्या नातवाचा प्रथम वाढदिवस आणि बारसं असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच या ठिकाणी शुभेच्छा दिल्या असे आमचे सहकारी घनश्यामांना शेलार.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. या ठिकाणी काशीनाथ तथा क्रियांश यांच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि
आपले छोटेसे चिमुकले, त्यांचा पहिलाच वाढदिवस आहे, असे काशीनाथ क्रियांश मधून नाव असं या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्यांचं नाव पुढील नाव असं काशीनाथ. आमचे सर्वांचे मार्गदर्शक लक्ष्मण दादा घोडके यांचा नातू, यांचा जो या नाताचा जो वाढदिवस या ठिकाणी आपण संपन्न करतोय आणि या बाळाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. सर्वांचं मी ससाणेनगर परिवाराच्या
हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नवजीवन मागासवर्गीय पतसंस्थेचे आमचे चेअरमन अशोक भाऊ घोडके तसेच कोकाटे साहेब, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सूरज भाऊ घोडके.